I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. मुलांना मोफत शिक्षण मिळावं यासाठी सत्याग्रह, शासनाने लक्ष द्यावे. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. आचार्य विनोबा भावे यांचे गागोदे येथील जन्मस्थळ असलेल्या आचार्य विनोबा भावे यांच्या आश्रमात शिक्षण हक्क चळवळीच्या माध्यमातून सर्वांना मोफत शिक्षण मिळावे, कामगार कायदा व्हावा, रोजगार हमी कायद्याची अंमलबजावणी व्हावी या प्रमुख मागणीकडे शासनाने लक्ष वेधण्यासाठी सर्वोदयी कार्यकर्ते संदीप पाटील यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. सदर सत्याग्रह बेमुदत उपोषणास सर्व ग्रामसंवर्धन सामाजिक संघटना व काँग्रेस पक्ष राजीव गांधी पंचायती राज संघटनेचा जाहीर पाठिंबा असून महात्मा गांधीजी यांच्या स्मृतिदिनी तीस जानेवारीपासून सुरू झालेल्या संदीप पाटील यांच्या उपोषणास सर्व स्तरातून पाठिंबा मिळत आहे. रायगड जिल्ह्यातील चारशे पंच्याण्णव जिल्हा परिषद शाळा बंद होण्याचा निर्णय रद्द होऊन गावागावांतील शाळा वाचाव्यात व गोरगरिबांना शिक्षणाचा हक्क मिळावा या पार्श्वभूमीवर शिक्षण हक्क चळवळीच्या माध्यमातून संदीप पाटील यांनी दुर्गम भागातील पन्नास गावात जनजागृती करून या चळवळीला गावातील ग्रामस्थांचा पाठिंबा मिळवला आहे. दर दिवशी तीन ते चार गावातील ग्रामस्थ आंदोलनासाठी दहा ते पाच या वेळेत ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. सदर आंदोलनामध्ये पुढील चौदा दिवसाचे नियोजन ठरले आहे. दरम्यान उपोषणामुळे संदीप पाटील यांच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास सदर आंदोलनाची चिघळण्याची शक्यता आहे. तरी शासनाने आंदोलनातील मागण्यांचा सकारात्मक दृष्टीने विचार करून मागण्या मान्य कराव्यात अशी विनंती आंदोलनास थेट भेट देणारे सर्व ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते करीत आहेत. सदर आंदोलनास सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, पेण तालुका काँग्रेस अध्यक्ष अशोक मोकल, सामाजिक कार्यकर्ते ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट प्रमोद कांबळे, राजीव गांधी पंचायत राज संघटनेच्या राष्ट्रीय महासचिव नंदाताई म्हात्रे, काँग्रेस कार्यकर्ते राजेंद्र म्हात्रे यांनी भेट देऊन जाहीर पाठिंबा दिला आहे.
आज गागोदे या ठिकाणी शिक्षण हक्क सत्याग्रह सहभागी व्हा आणि मागणीसाठी संदीप पाटील साहेब बसलेले आहेत. अ, संदीपजी, काय मेन मागणी आहे आपली?
मूळ मागणी हीच आहे की आता सर्व समाजाला शिक्षण हे खुलं झालं पाहिजे, मोफत झालं पाहिजे. कारण आज सर्वत्र शिक्षणाचं खाजगीकरण सुरू झालेलं आहे आणि या खाजगीकरणामुळे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की गावागावातल्या आता शाळा बंद झाल्या. या रायगड जिल्ह्यातल्या तीनशे शाळा बंद झाल्या आणि त्या फक्त निवडणुकीसाठी उघडण्यात आल्या. निवडणूक झाल्यावर त्यांना कुलूप लावण्यात आलं आणि महाराष्ट्रातल्या आता चौदा हजार शाळा बंद होतील. म्हणजे रायगड जिल्ह्यातील तीनशे गावातील लोकांना आज त्यांच्या मुलांना शिक्षण आज विकत घ्यावं लागतं आणि महाराष्ट्रातील चौदा हजार गावातील मुलांना शिक्षण विकत घ्यावं लागणार आहे. आणि जे शिक्षण संविधानाने सांगितलं आपला मूलभूत हक्क आहे, ते त्या शिक्षण मूलभूत हक्क आहे आणि ती जबाबदारी सरकारवर आहे. पण सरकारने ती जबाबदारी झटकून पालकांच्या आज खांद्यावर टाकलेली आहे. आणि आज शिक्षण देणं हे पालकाला अतिशय म्हणजे शिक्षण देणं आज त्यांना शक्य होत नाही. आज सर्वत्र समाज हा मागासलेला आहे. मिनीडोरवाले असतील, इकोवाले असतील, रिक्षा चालक असेल, टेम्पोवाला असेल, या लोकांना आज महिन्याला दहा ते बारा हजार रुपये सुद्धा आज मिळत नाहीयेत. तसेच कंत्राटी कामगार जो कंपनीमध्ये काम करतो त्याला सुद्धा दहा ते बारा हजार रुपये मिळतात. त्यांना आज घर चालवणं अवघड झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या मुलांना शिक्षण द्यायचं कसं, हा सर्वात मोठा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. या शिक्षणाच्या खाजगीकरणामुळे आज पहिलीच्या मुलाला पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च करावे लागतात. ज्यावेळी मुलं ही दहावी बारावी नंतर पोहोचतील तेव्हा यांच्या तीन ते चार लाख रुपये फी झालेली असेल, त्यावेळी पालकाला आपल्या मुलाचं शिक्षण हे थांबवावं लागेल. ही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून सरकारला आम्हाला सांगायचं आहे की सरकारने आता शिक्षण हे सर्व समाजाला मोफत दिलं पाहिजे. आमचा एक मूलभूत विचार आहे जो विनोबांनी मांडलेला आहे की जसं हवा, पाणी आणि सूर्यप्रकाश याच्यावर जशी कुणाची मालकी असता कामा नये, तसं शिक्षणावर सुद्धा कुणाची मालकी असता कामा नये. शिक्षण सुद्धा सर्वांसाठी मोफत असले पाहिजे. हा एक मूलभूत विचार घेऊन आम्ही इथे बसलेलो आहोत.
अ, संदीपजी, आपल्या मागण्या ज्या आहेत, जर अ, सरकारने याच्याकडे जर अ, लक्ष दिलं नाही किंवा मान्य केलं नाही तर आपलं पुढचं पाऊल कसं असणार आहे?
आमचं आंदोलनच बेमुदत उपोषणाचं आहे. जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत हे आंदोलन बंद राहणार नाही, तोपर्यंत हे बेमुदत उपोषण सुरूच राहणार आहे. कारण आज पालकांनी मनावर घेतलेलं आहे हे शिक्षण मुलांना मोफत मिळालं पाहिजे. जोपर्यंत सरकार मोफत शिक्षणाचा जी आर काढत नाही, त्या संदर्भात सरकार निर्णय घेत नाही, तोपर्यंत आम्ही या आंदोलनाच्या स्थलापासून हटणार नाही.
धन्यवाद. काय सांगाल दादा, तुम्ही आज त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलात?
मी आज पेण तालुका काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं विनोबा भावेंच्या जन्मस्थान या ठिकाणी संदीप पाटील यांनी हा जो सत्याग्रहाचा आंदोलनाचा नारा दिलेला आहे त्याच्यासाठी मी उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं सांगितलं पाहिजे की लोकशाहीमध्ये आणि जे काय आपलं संविधान सांगते की शिक्षण मोफत दिलं पाहिजे आणि त्याचा शिक माणसाचा अधिकार आहे की आपल्या शिक्षण हा मोफत मिळणं काळाची गरज आहे. जर आज ज्या पद्धतीनं शिक्षणाचा जर विचार केला तर सगळे धंदे धंदेवाईक या क्षेत्रामध्ये उतरलेले आहेत, मोठे मोठे उद्योगपती आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्या सगळ्यांच्या शाळा झाल्यामुळे एक खाजगीकरणाकडे चाललेला जो कल आहे सरकारचा तो थांबवण्याच्या दृष्टिकोनातून जे काही आज आंदोलन आपला बेमुदत उपोषण संदीप पाटील यांनी केलेलं आहे त्याला मी पाठिंबा देतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगितलं पाहिजे की खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये जी काय आजची लोकशाही चालली ती लोकशाहीला धरून चाललेली नाही.
आज सत्याग्रहाला पाठिंबा देण्यासाठी काही महिला आपल्याकडे आलेल्या आहेत. इथंशी अ, ताई, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव कांचन संजय सावंत. मी मालदेववरून आले.
अ, या शिक्षण सत्याग्रह अ, सहभागी व्हा याला पाठिंबा देण्यासाठी तुम्ही आलात.
हा.
अ, खरंच संदीप पाटील जे काम करतायत, त्यांनी जो एक अ, सत्याग्रह चालू केलेला आहे, खरंच लोक आपल्या मुलांना शिक्षण अ, फ्री मिळायला पाहिजे का?
हो हो आमचं मत हेच आहे की आमच्या मुलांना मोफत शिक्षण मिळायलाच हवं, म्हणून आम्ही इथे संदीप सरांना पाठिंबा देण्यासाठी स सर्व महिला आलो आहोत.
अच्छा, तुम्ही मालदेववर, मालदेव म्हणजे पेण तालुक्यातच येतं का?
हा हा पेण तालुक्यात.
पेण तालुक्यातील महिला अ, संदीप पाटील यांना पाठिंबा देण्यास- देण्यासाठी इथं आलेल्या आहेत. गावोगावी असंच निर्धार व्हावा आणि इथून गेल्यानंतर त्या आपल्या गावामध्ये सुद्धा अ, शिक्षण फुकट फ्रीमध्ये व्हावं व संदीप पाटील यांना भरघोस पाठिंबा मिळावा यासाठी त्या प्रयत्न करणार आहेत. आपल्यासमोर दुसऱ्या आहेत. ताई, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव माधुरी प्रवीण सावंत. मी मालदेववरून आले आहे. मलाही वाटतं की शिक्षण हे मोफत व्हायला पाहिजे, कारण खेडेगावची परिस्थिती आता बघता की प प्रत्येकाचं की धंदे किंवा असे नाही की प्रत्येकजण आप आपली नोकरी किंवा धंदा असं सांभाळून आपल्या मुलांना वाढवू शकतो. किंवा आम्हालाही वाटतं की आमच्या मुलांना शिक्षण हे मोफत व्हाय व्हायला हवं, त्यांना इंग्लिश इंग्लिश यावं किंवा पुढे जाऊन त्यांना आपली नोकरी, पुढचं शिक्षण चांगलं व्हावं यासाठी शिक्षण मोफत व्हायला हवं, म्हणून आम्ही या संदीप सरांना पाठिंबा देण्यासाठी आलो आहे.
सांगा ताई, तुम्ही आज पाठिंबा देण्याला आलात, काय सांगाल?
माझे नाव अर्चना दिलीप सावंत. मी मालदेव गावावरून आलेले आहे. तर आमच्या मुलांसाठी मोफत शिक्षण होण्यासाठी आम्ही संदीप सरांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर आम्ही लोक शेतकरी आहे. शेतकरी असल्यामुळे आमच्या मुलांना शिक्षण जास्त घेता येत नाही. त्याच्यानंतर त्यांना कामधंदा मिळत नाही आणि आत्ता कामधंदा करण्यासाठी पण त्यांना शिक्षण म्हणजे हे इंग्लिशच लागतं आहे. तर आमचं सगळ्यांचं विन विनंती अशी आहे की शिक्षण हे मोफत व्हावं आणि ते इंग्लिश मिडियममधून व्हावं, ते शासनाच्या शाळेमधून व्हावं, म्हणून शासनाने सगळ्या शाळेंना मोफत शिक्षण द्यावं हीच आमची सर्वांची विनंती आहे. आणि त्यासाठी आम्ही संदीप सरांना इथे पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत.
दादा, काय सांगाल, आज तुम्ही संदीप पाटील यांना भेट देण्यासाठी आलात?
अ, ही भेटच नाही आहे तर माझा सक्रिय सहभाग असणार आहे ह्या आंदोलनात. कारण आमचं म्हणणंच असं आहे, राष्ट्रपती की संतान हो या गरीब की संतान, सबको शिक्षा एक समान, ही आमची मागणी आहे. त्यामुळे ह्या मागणीमध्ये शासकीय व्यवस्था आज काय करत आहे की आमच्या बहुजनांच्या शिक्षणाचा अधिकार नाकारण्याचा प्रयत्न करत आहेत, जबकी आमच्या संविधानामध्ये शिक्षण हे मूलभूत सुविधेमध्ये येतो आणि मूलभूत सुविधा जर शिक्षणमध्ये येत असेल आणि अशा वेळेस जर शासन हे शिक्षण नाकारत असेल तर ते शासनाचा, अशा शासनाचा माझ्यासारखा कार्यकर्ता निषेध करतो. आणि संदीप पाटील जे आजपासून, आज राष्ट्रपिता महात्मा गांधींची पुण्यतिथी आहे, स्मृतिदिन आहे आणि त्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने ह्या प्रशासकीय ज्या अहिंसेचा मार्ग त्यांनी स्वीकारलेला आहे, त्या अहिंसेच्या मार्गाचे जे पुजारी आहेत महात्मा गांधी, त्यांनी जो काही व्रत दिलेला आहे त्या ह्या निमित्ताने तरी त्या शासनकर्त्यांना सुबुद्धी मिळो आणि शिक्षण हे मूलभूत शिक्षणामध्ये यावं किंवा मूलभूत हक्कांमध्ये यावं आणि शासनाने सर्वांना मोफत शिक्षण करावं, ही मागणी आम्ही लावून धरतोय. आणि जोपर्यंत ही मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत अशी आंदोलनं हे लाक्षणिक जरी असेल किंवा प्रातिनिधिक असेल संदीप पाटील, पण वेगवेगळ्या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये किंवा तालुका तालुक्यामध्ये हे आंदोलन आता पुढे पेट धरेल.
धन्यवाद. ताई, काय सांगाल, आज तुम्ही अ, संदीप पाटील यांना भेट देण्यासाठी आलात, अ, ते उपोषणाला बसलेले आहेत, काय सांगाल?
संदीप पाटील हे सर्वोदयी चळवळीतले कार्यकर्ते आहेत. सातत्यपूर्ण ते जनहिताच्या चळवळीमध्ये काम करत असतात. आत्ता त्यांनी जो विषय हाती घेतलेला आहे, शिक्षण हक्क सत्याग्रह, व्यावसायिक शिक्षण हे सर्वांना मोफत मिळालं पाहिजे अशी मागणी आहे त्यांची. सोबतच कामगार कायदा व्हावा, कंत्राटी कामगारी कायदा आहे जो तो रद्द करण्यात यावा. आणि त्यांनी आतापर्यंत साधारण पन्नास गावांमध्ये भेट दिली आहे आणि त्या शाळा ज्या बंद होणार आहेत तिथल्या ग्रामस्थांशी ते बोललेले आहेत आणि हे सर्व ग्रामस्थ ह्या चळवळीचा भाग आहेत. आता प्रत्येक दिवशी दोन चार दोन चार गावातले ग्रामस्थ या चळवळीमध्ये येणार आहेत. मी सुद्धा आज इथे राजीव गांधी पंचायती राज संघटनेच्या माध्यमातून संदीप पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आली आहे. शासनाने अर्थातच याची दखल घ्यावी. मागच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री जेव्हा एकनाथ शिंदे जी होते त्यांनी मुलींना व्यावसायिक शिक्षण फ्री असं जाहीर केलं, तसा जी आर सुद्धा आला, पण प्रत्यक्षात आजही मुलींना मुलींकडनं फी घेतली जाते. त्या शाळा कॉलेजेसचं असं म्हणणं आहे की तो जी आर आमच्यापर्यंत पोहोचला नाही. मी स्वतः रायगड जिल्हाधिकाऱ्यांकडे तशी तक्रार केलेली आहे आणि त्याच्यावर सुद्धा अजूनही काही कारवाई झाली नाही. त्याच्यामुळे तो निर्णय सुद्धा फसवा आहे. सोबतच जर मुलींना व्यावसायिक शिक्षण फ्री करताय म्हणताय, मग मुलांनी काय पाप केलंय, मुलांना का नाही?
तर अर्थातच सर्वांना शैक्षणिक शिक्षा जी आहे ती मोफत असावी. आज आपण बघतो दवाखान्यांमध्ये डॉक्टर्स नाही आहेत का? तर आता डॉक्टर कोण होऊ शकतं? पैसेवाल्यांची मुलं. मग ते बाहेरच्या देशामध्ये युक्रेनला वगैरे जाऊन, कारण आपल्या देशामध्ये मेडिकलचा खर्च खूप आहे जो सर्वसामान्य कुटुंबातली मुलं नाही करू शकत. त्याचा परिणाम कशावर होतो? तर आरोग्य सेवेवर होतो. सर्वसामान्य कुटुंबातली मुलं जेव्हा डॉक्टर होतात तेव्हा ती सेवा म्हणून त्या व्यवसायाकडे बघतात आणि श्रीमंतांची मुलं जेव्हा डॉक्टर होतात तेव्हा त्याच्याकडे व्यवसाय म्हणून बघतात. मग ते करोडो रुपये खर्च करून मोठं हॉस्पिटल थाटणार आणि पैसा कमवण्यासाठी सेवा देतात. जर इथे सर्वसामान्यांना आरोग्य सेवा द्यायची असेल तर डॉक्टरसुद्धा सर्वसामान्य कुटुंबातले झाले पाहिजेत. अर्थातच संदीप पाटील हे स्वतःसाठी करत नाही आहेत तर तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी करतायत. माझी सर्वांना विनंती आहे, आव्हान आहे की ह्या चळवळीमध्ये आपण सहभागी व्हावं, त्यांना पाठिंबा द्यावा, जेणेकरून शासनाला या आंदोलनाची दखल घ्यावी लागेल आणि हा निर्णय आपल्या बाजूने होईल. धन्यवाद. जय जय.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.